गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. मी RAKESH DESHMUKH. चला, सकाळ झालेली आहे तर आपण आधुनिक काळातला ब्लॅक टी पिऊयात. म्हणजे पूर्वीचा कोरा चहा, आत्ताचा ब्लॅक टी, सेंद्रिय गुळाचा ब्लॅक टी. आता तुम्ही जागोजागी बघत असाल तर सेंद्रिय गुळाचा चहा. प्रथमतः आपण सेंद्रिय गुळ काय आहे ते समजून घेऊयात. सेंद्रिय गुळ म्हणजे नैसर्गिक गुळ, केमिकल विरहित गुळ, एक सामान्य साखरेला पर्यायी असलेला गुळ, असा तो सेंद्रिय गुळ. सेंद्रिय गुळामध्ये जर बघाल तर पोटॅशियम असतं, लोह असतं, मॅग्नेशियम असतं, कॅल्शियम असतं, फॉस्फरस सारख्या जे ट्रेस स्रोत असतात आपल्या शरीरासाठी ऊर्जादायक असतं, म्हणून तो सेंद्रिय गुळाचा चहा आपण पिला पाहिजे. बाजार तर बघाल तर केमिकल रहित गुळ आपल्याला मिळेल. जे शक्य म्हणजे के गुळ बनवायला केमिकल ते वापरलं जातं. आता हे जे चहा पिताना ह्या गोष्टी मला आठवल्या आणि मी तुम्हाला सांगत आहे. तर पूर्वी जर आपण बघाल, जर पूर्वी काटकसर चालायची, घरामध्ये साखर उपलब्ध नसायची, त्याच्यानंतर दूध नसायचं. दूध गाई म्हशी आपल्याकडे असायच्या, परंतु तो दूध विक्रीसाठी आपण बाजारात न्यायचो. आर्थिक आपली गणितं जुळवण्यासाठी आपण तो दूध विक्रीसाठी बाजारात न्यायचो. आणि त्यानंतर आपल्या गरिबांचं आर्थिक जे गणित आहे ते त्याचं नियंत्रण वेळेवर व्हायचं. गरिबी खूप इतकी असायची ना गरिबी की त्याच्याशिवाय लोकांना पर्यायच नव्हता काटकसरीशिवाय. आणि आपण जर कोणाकडे जर पाहुणे गेलो किंवा आपल्याकडं कोणी पाहुणे जर आले तर कधी कधी काय व्हायचं, आपल्याला कमीपणा वाटायचा की दुधाचा दूध नसायचा आपल्या घरामध्ये किंवा साखर नसायची, तर आपण अशा पद्धतीने कोरा चहा घ्यायचो. कोरा चहा तो आता सेंद्रिय गुळाचा ब्लॅक टी म्हणून त्याचं संबोधलं जातं. खूप काटकसर पहिले लोक करायची आणि त्या पद्धतीने जीवन जगायचे. परंतु आता आधुनिकीकरण इतकं झालेलं आहे, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचं एक फॅशन झालेली आहे ब्लॅक टी प्यायची सेंद्रिय गुळाचं. अर्थात सेंद्रिय गुळाचे खूप फायदे आहेत. पूर्वी फ्रीज नसायचा, एक लाकडी खोका असायचा, लाकडी खोका, त्याला कोकण भागामध्ये हडपा बोलायचे, हडपा. आता इतर भागामध्ये काय बोलतात माहीत नाही, परंतु कोकण भागामध्ये त्याला हडपा बोलायचे. त्याच्यामध्येच आपण ती जी काही आपलं शिल्लक राहिलेलं पदार्थ, काही भाज्या असतील त्या हडप्यामध्ये ठेवायच्या. काळानुसार आता फ्रीज आले आणि त्या फ्रीजचा वापर होत गेला, परंतु पूर्वी असं चालायचं, फ्रीज नसायचे, लोकांकडे टी व्ही नसायचा, गरिबीच तितकी होती, लोकांकडे पैसा मुबलक नव्हता, गरिबी होती, परंतु त्यांची शरीरयष्टी ही सुंदर असायची, छान असायची, त्यांना जास्त काही रो-, रोग नसायचे, रोग होत नसायचे. आज जर आपण बघितलं, चूल आपली नाहीशी झालेली आहे. आज जर खवय्या असतील किंवा आपण चुलीचं जेवण आपण खाण्यासाठी बाहेर जातो, हॉटेलमध्ये जातो, परंतु आपल्या घरातली चूल आपण बंद केली. त्याच्यामुळे हे जे पूर्वीचं जे होतं ते खऱ्या अर्थाने जर बघितलं तर त्या शरीरासाठी पूरक होत्या गोष्टी. शरीरयष्टी समृद्ध राहायची, चांगली राहायची, लोकांना जास्त आजार नसायचे. परंतु आता आधुनिकीकरण झालं, लोकांच्या प्रगती झाल्या, जी शरीराची जी ठेवण आहे ते कुठेतरी थोडंसं त्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपण ह्या गोष्टीचा विचार करूयात, जेणेकरून आपण पैसा कमवतो परंतु तो पैसा शरीरासाठी पण आपण तो वापरला पाहिजे आणि आपलं शरीर कसं चांगलं राहील, कसं समृद्ध राहील त्याच्याकडे नक्कीच आपण विचार करूयात. चला, ह्या चहाच्या निमित्ताने ह्या ज्या गोष्टी मला आठवल्या आणि ह्या तुम्हाला मी शेअर केला, नक्कीच जर आवडल्या असतील तर इतरांना तुम्ही शेअर करा. धन्यवाद.
सौरभ ठाकरे.
अच्छा, अं, किती वर्ष झाली तुम्ही हा व्यवसाय करताय?
चार चार साडेचार वर्ष झाले.
अच्छा, तर एक मला एक सांगा, ह्यामध्ये कुठल्या चहाला जास्त मागणी आहे ग्राहकांची?
चहा गुळाच्या चहाला, सेंद्रिय गुळाच्या चहाला जास्त मागणी.
मागणी.
तुझा ॲड्रेस व्यवहारे कॉम्प्लेक्स, सतरा नंबर शॉप, सुवर्ण अमृततुल्य, निफाड,
निफाड.
औरंगाबाद हायवे. हो.
अच्छा, औरंगाबाद आहे.